नमस्कार, आपलं स्वागत आहे Nagar News 360 या नव्या आणि लोकाभिमुख Marathi News Channel वर. शेअर मार्केटच्या नावाखाली कोटींची फसवणूक, शेवगाव पोलिसांची पुण्यात कारवाई. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचं आमिष दाखवत तब्बल 1,23,67,000 रुपयांची फसवणूक करून 3 महिन्यांपासून फरार असलेल्या आरोपीला शेवगाव पोलिसांनी अखेर चाकण, जिल्हा पुणे येथून अटक केली आहे. फिर्यादी ज्ञानेश्वर देवढे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी जालिंदर संतोष दहिवाळ यांनी शेअर मार्केटमध्ये 10% मासिक परतावा देतो असं सांगत अनेक नागरिकांकडून रोख व ऑनलाईन पद्धतीने पैसे उकळले. सुरुवातीला काही परतावा दिला, मात्र नंतर पैसे न देता तो फरार झाला. पोलीस तपासात स्पष्ट झाले आहे की दहिवाळ याने एकूण 20 लोकांची 1 कोटी 23 लाखांहून अधिक फसवणूक केली आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून तो गोवा, उत्तर प्रदेश, गुजरात अशा राज्यांमध्ये लपून राहत होता. अखेर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे चाकणमध्ये सापळा रचून त्याला अटक केली. सदर कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे व उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तुमच्या भागातील खऱ्या बातम्यांसाठी, सत्य आणि आवाजासाठी आजच सबस्क्राईब करा नगर न्यूज 360ला. बेल आयकॉन दाबा आणि आपल्या जिल्ह्याची बातमी सर्वात आधी पहा. धन्यवाद.